Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथील ग्राममहसूल कार्यालय व मंडळ अधिकारी कार्यालयात राष्ट्रीय ध्वज पायरीजवळ लावल्याच्या प्रकाराने गावभर खळबळ उडाली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात हर घर तिरंगा या मोहिमेची उत्साहवर्धक चळवळ सुरू असताना अशा प्रकारचा अनादर केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. गुरुवारी सकाळच्या सुमारास ग्राम महसूल कार्यालयात प्रवेशद्वाराच्या पायरीलगत राष्ट्रीय ध्वज लावलेला दिसल्याने काही नागरिकांनी संताप व्यक्त केला. राष्ट्रीय ध्वज कोडनुसार अशा ठिकाणी ध्वज ठेवणे अनुचित ठरते, याची जाणीव तक्रारदारांनी संबंधित अधिकाऱ्यांना करून दिली. घटनेची माहिती मिळताच तक्रारदाराने दूरध्वनीवरून मंडळ अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता काही वेळातच संबंधित ध्वज काढून आत ठेवण्यात आला. पायरीजवळ लावलेला ध्वज पाहून गावातील नागरिकांमध्ये नाराजी पसरली आणि हा प्रकार गावात चर्चेचा विषय बनला. स्वातंत्र्य दिनाच्या आधीच झालेल्या या चुकीमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या संदर्भात माहिती देताना मंडल अधिकारी अभयकुमार शेटे यांनी स्पष्ट केले की हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगाने हा ध्वज लावण्यात आला होता. मात्र सक्तीने ध्वज फडकवण्याबाबत कोणतीही सूचना नव्हती. प्रत्येक गावात ग्रामपंचायत कार्यालयातच राष्ट्रीय ध्वज फडकवला जातो. हर घर तिरंगा ही कृती मोहिमेचा एक भाग म्हणून केली होती. तथापि नागरिकांच्या तक्रारीनंतर तात्काळ ध्वज काढून आत ठेवण्यात आल्याने मंडळ पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. अनेकांनी असा प्रश्न उपस्थित केला की ध्वजाला पायरीजवळ ठेवण्या ठेवण्याऐवजी इतर कोणत्याही उंच आणि सन्माननीय ठिकाणी फडकवता आला असता. राष्ट्रीय ध्वज हा देशाच्या गौरव आणि अभिमानाचे प्रतीक असल्याने त्याच्या सन्मानाचे पालन करणे हे प्रत्येक सरकारी यंत्रणा आणि नागरिकांचे कर्तव्य आहे. ध्वज कोडनुसार ध्वज जमिनीला किंवा पायऱ्यांना स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवणे हा त्याचा अनादर मानला जातो. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी प्रशासनाने अधिक दक्ष राहण्याची गरज असते. स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर घडलेली ही घटना ग्रामस्थांमध्ये चर्चेचा विषय ठरली.